श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आपण पार्लरमध्ये जाऊन ब्लीच किंवा फेशियल करण्यापेक्षा घरच्या घरी असं क्लीनअप करू शकतो बघा. आता मी इथं मुलतानी माती घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही जर हरभराचं पीठ जरी मिक्स केला तरीसुद्धा खूप छान होतं. मी दूध आणि पाणी दोन्ही मिक्स करून लावत आहे. तुम्ही पाणी किंवा दूध कोणतंही वापरला तरी चालेल. दूध वापरत असताना तापवलेलं दूध वापरायचं नाही, कच्चं दूधच वापरायचं. आणि ही माती तुम्ही रोज जरी लावला तरीसुद्धा चालतं बघा, याला साईड इफेक्ट कोणताही नाही आहे. आपण पार्लरमध्ये जातो आणि हो म्हणून 400, 500, 1000 असं पैसे देतो ब्लीच आणि फेशियल करण्यासाठी. खरं त्याच्यामुळे कसं होतं तर चेहरा आपला खराब होतो सारखं सारखं ब्लीच फेशियल केल्यामुळे, कारण त्यात अमोनिया असल्यामुळे आपल्या चेहऱ्यावर असं मुरुम येतात आणि मग त्याचे डाग वगैरे पडतात, खड्डे पडतात. मग त्यामुळे चेहरा काही काही दिवसांना बघू शकता तुम्ही खूप खराब दिसतो. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ही पुडी आहे, ही 25 रुपयाची पुडी आहे मुलतानी मातीची, आणि आणून पण मी खूप दिवस झालेले, ती काही खराब होत नाही. शक्यतो हवा लागणार नाही एवढं काळजी घ्यायची, व्यवस्थित पॅक ठेवायचं आणि पाणी वगैरे पडणार नाही, कारण पाणी पडलं की मग घट्ट होते. आणि पूर्ण चेहऱ्याला, डोळ्याला वगैरे सगळीकडे लावायचं. अजिबात म्हणजे डोळ्यात वगैरे गेलं तर याचं काही, तोंडात गेलं, डोळ्यात गेलं तर याचा साईड इफेक्ट कोणताही नाही. आणि तुम्ही लावून कामं जरी केला घरातली तरीसुद्धा ते म्हणजे सुकलं जातं आपोआप, म्हणजे त्याला लावून काय असं बसावंच लागतं असं काहीही नाही. आणि हे करायच्या आधी जर क्लिन्झिंग केला तुम्ही, कच्चं दूध, टोमॅटोचा रस आणि लिंबू घालून जर क्लिन्झिंग करून चेहऱ्याचा मसाज केला तर आणखीन छान ग्लो येतो बघा चेहऱ्याला. असं पूर्ण वाळूसपर्यंत ठेवायचं. मी लावला आणि बाकीची कामं केली. आणि तुम्ही चेहरा धुवूनही घेऊ शकता, मी कॉटन घेतलेला आहे, किंवा असं पुसूनसुद्धा काढू शकता. चिकट असते ही माती, शक्यतो धुवून घेतलेला चेहरा बरा असतो, कारण पटणं म्हणजे निघलं जातं. आणि ते ब्लीच फेशियल वगैरे करण्यापेक्षा त्यात अमोनिया वगैरे असतो, ते करण्यापेक्षा असा चेहरा क्लीन केलेला कधीही चांगला बघा. धुवून दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीने सुद्धा क्लीन होतं, पण थोडा वेळ लागतो. मी तुम्हाला 5 मिनिटात धुवून दाखवते. बघू शकता तुम्ही चेहरा किती क्लीन निघलेला आहे.
काना लावत असताना आत लावायचं नाही, बाहेरच्या बाहेरच लावायचं, कारण माती असते लक्षात ठेवा ती, त्यामुळे कानात वगैरे आपल्या जाऊ शकते. आणि तुम्ही रोजच्या रोज जरी म्हणजे केला आहे मुलतानी माती रोजच्या रोज जर लावला तरीसुद्धा खूप चांगला रिझल्ट येतो, लक्षात ठेवा. आणि चेहऱ्यावर अजिबात म्हणजे कोणते डाग किंवा आपले जे मुरम असतात ती उठत नाही, त्याने कोणताच साईड इफेक्ट होत नाही ह्या मातीमुळे. त्यामुळं रोज नाही शक्य झालं तर आठवड्यातनं 1, 2, 3 वेळा लावला तरी चालेल. आणि ती माती पण एवढी काय महाग नाही आहे. मी तुम्हाला जी पुडी दाखवली ती 25 रुपयाला पुडी येते बघा. पण चेहरा बघू शकता तुम्ही किती क्लीन. तुम्हाला ब्लीच फेशियल केल्यावर पण असा चेहरा निघणार नाही, एवढा असं क्लीन व्यवस्थित निघतं. रोजच्या रोज जर तुम्ही लावला, दुधातनं पाण्यातनं लावला तरी सुद्धा चालतं. मी थोडं दूध आणि थोडं पाणी घातलेलं होतं, कच्चं दूध वापरायचं शक्यतो. आणि जर तुम्ही रोजच्या रोज लावला तर पूर्ण जे वांग बिंग असतात बघा ते सुद्धा निघून जातं त्यानं, खूप छान चेहरा होतो. बघू शकता तुम्ही किती क्लीन. माझ्या चेहऱ्यावर असं मुरमं ते नाही आहे शक्यतो. नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटद्वारे मला सांगा. आता वाजलेले आहेत 9:30, स्वयंपाक करायचा आहे, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत माझी आणि देवपूजेला काय सुट्टी आहे. श्री झोपलेला आहे अजून, हे दुकानात गेल्यात कामावरून येऊन. आणि आता मी स्वयंपाक करणार, मी पण जाणार आहे दुकानात, कारण ब्लाउजांची ते अर्जंट कामं आहेत. आता लग्न सराई असल्यामुळे ब्लाऊज वगैरे आहेत शिवायला, मग ती द्यायचे आहेत. हातात बांगड्या नसल्यावर कसं दिसतं बघा हात, पण पर्याय नाही. आता उन्हाळा होईपर्यंत आपल्याला कायम जर घालून आपल्याला बांगड्या सवय असली आणि बांगड्या नसल्या तर कसा हात दिसतात, पण पर्याय नाही आता. अजून एक महिनाभर तर आपल्याला असंच काढावं लागणार आहे. आणि केस पण किती विरळ झालेले आहेत बघा, केस खूप गळायला आलेले आहेत. मैत्रिणींनो, पार्लरमध्ये हो म्हणून खर्च करण्यापेक्षा, ब्लीच फेशियल ह्याला त्याला खर्च करण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नक्कीच असं हे फेशियल पण होतं, ब्लीच पण होतं आणि सगळंच होतं बघा. खूप क्लीन चेहरा निघतो आणि ब्लीचमध्ये वगैरे अमोनिया असतं, त्यामुळे चेहरा आपला असा डाग वगैरे पडतात, असे खड्डे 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 पडतात. त्यामुळं शक्यतो पार्लरमध्ये ते फेशियल ब्लीच वगैरे करत जाऊ नका. अशा पद्धतीने घरच्या घरी क्लीनअप करत जावा. हे लावण्याच्या आधी तुम्ही क्लिनजिंग केला आणि नंतर लावला तरीसुद्धा चालतं. क्लिनजिंग करत असताना पण कच्चं दूध आणि त्यात थोडंसं लिंबू पिळायचा किंवा टोमॅटोचा जो रस असतो बघा तो लिंबूचा रस आणि दूध असं सगळं मिक्स करायचं आणि मसाज करून क्लिनजिंग करून मग त्यानंतर तुम्ही हे केला तरीसुद्धा म्हणजे मुलतानी माती लावला तरीसुद्धा चालतं. आठवड्यातनं 1-2 वेळा केला तरीसुद्धा चालतं. ते काय रोज केला, रोज जरी तुम्ही लावून असं दुसरी कामं केला तरी पण चालतं. ज्यांना वेळ आहे त्यांनी रोज करत जावा, कारण चेहरा खूप छान होतो हा मुलतानी मातीमुळे. आणि मुलतानी माती काय म्हणजे हे आत्ताच नाही आहे, लक्षात ठेवा, खूप आधीपासून म्हणजे जुन्या काळात सुद्धा बायका आधी लावत होत्या मुलतानी माती, म्हणजे आधीपासूनच लावतात बघा. ते काय बाबा आत्ताच आले असं काय नाही आहे, आधीपासूनच ही पद्धत आहे मुलतानी मातीला. घरच्या घरी आधी कुठं क्लिनजिंग नव्हतं किंवा फेशियल ब्लीच असलं काय आधी नव्हतं, त्यामुळे बायका घरच्या घरी असं जे आपलं हरभराळीचं पीठ असतं त्यात हळद दूध किंवा जी आपली आंबे हळद असते ती अशी मुलतानी माती ही असलं घरगुती उपाय बायका आधीपासून करत होत्या. आणि ही माती डोळ्यात गेली किंवा तोंडात गेली तर कोणताही साईड इफेक्ट त्याला नाही आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळं कसं पण लावा तुम्ही चालतं, फक्त कानात का घालायचं नाही. एकेकांना कानाचा मग त्रास होऊ शकतो, कळ वगैरे कानातनं मारू शकते, कारण माती आहे ती, त्यामुळं थोडं जपून करायचं. कपडे वगैरे धुवून झालेले आहेत माझी आणि चहा पिलेले आणि रात्रीची जेवलेले एक 4 ताटं होती ती आता मी घासून घेणार आहे. कारण भांडे घासलं की मग आपल्याला स्वयंपाक करायला बरं पडतं नाही. गॅसवर भांडे असले की आपल्याला स्वयंपाक करताना खूप असं अडचण अडचण वाटतं. जास्त काय भांडे नव्हती, तेवढीशीच थोडी होती, पण पटणं मी ती उरकून घेणार आहे. श्री आत्ता आंघोळीला गेलेला आहे उठून आणि हे दुकानात गेलेले आहेत. हे नाईट होती त्यामुळं कामावरून येऊन दुकानात गेलेले आहेत. आता स्वयंपाक तेवढा बनवणार, जेवणार आणि मी पण दुकानात जाणार आहे. दुकानात थोडं आता मेमध्ये कसं लग्न सराईची कामं असतात, त्यामुळे थोडं लग्नाची कामं आहेत ती आवरायची आहेत, ब्लाऊज वगैरे.
पाय नीट कर की.
दुकानात गेल्यानंतर मी दाखवेन तुम्हाला म्हणजे कोणती ब्लाऊज आलेले आहेत. नवरीचे वगैरे काय नाही आहेत ब्लाऊज, पण लग्नाचे आहेत, म्हणजे कार्यक्रमाचे ब्लाऊज आहेत ते द्यायचे आहेत. मी पण आता सगळं म्हणजे दुकानातली कामं आवरणार आणि मला पण सुट्टीसाठी जायचं आहे. भांडी झाली, त्यानंतर मी चपातीचं पीठ मळून घेत आहे. चपातीचं पीठ मळत असताना कच्चं तेल थोडं घालायचं पिठात आणि पीठ चाळून घ्यायचं. कच्चं तेल आणि मीठ घालून मी पीठ मळत आहे. पीठ मळत असताना थोडं घट्टच मळायचं, कारण की मग थोडं भिजलं की मग ते आणि मऊ होतं. नाहीतर मळतानाच तुम्ही मऊ मळला तर मग ते पीठ कसं होतं तर खूपच पातळ होतं आणि चपात्या अजिबात चांगल्या होत नाहीत. आणि असा एखादा ॲप्रन शिवायचा बघा, म्हणजे आपला गाऊन वगैरे खराब होत नाही. काही पण असू दे, मग त्या ॲप्रनलाच ते म्हणजे पिठाचे वगैरे डाग लागले जातात आणि आपला गाऊन असू दे, साडी असू दे, खराब होत नाही. ॲप्रन शिवलेला बरा असतो. आता हा ॲप्रन आहे तो मी शिल्लक राहिलेल्या कापडापासून शिवलेला आहे माझा मी. तुम्ही जुना शर्ट असेल किंवा जुना तुमची कोणताही कुर्ता वगैरे असेल तर त्याचा शिवला तरीसुद्धा चालतं, काहीही अवघड नाही यात शिवण्यात. 6 ते 7 चपात्या करायच्या होत्या मला आणि मसुऱ्याची भाजी बनवणार आहे. भात काय रात्रीचा शिल्लक आहे, वरण भात रात्रीचा आहे, ते गरम केलेला आहे. आणि सगळं झाडून वगैरे घरातलं सगळं झालेलं आहे. आज देवपूजेला सुट्टी आहे, देवपूजा काय नाही आहे, देवपूजा उद्या करणार आहे. आणि पीठसुद्धा माझं आता मळून झालेलं आहे. एक 10 मिनटं पीठ भिजून देते, तोपर्यंत एक 2-3 शॉर्ट व्हिडिओ टाकते आणि त्यानंतर मग भाजी फोडणी मारून चपात्या करायच्या आहेत. ह्या घड्यात 10:30 वाजलेले आहेत, म्हणजे 10 वाजलेले आहेत. सकाळ सकाळी मी टीव्हीवर अशी देवाची गाणी लावत असते. मसुऱ्याची भाजी करायची होती, त्यामुळे याला म्हटलं थोडं दही आणजा, म्हणून त्याला मी दही आणण्यासाठी दुकानात लावून दिलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, तुमच्या सहकार्यामुळे आपले आज 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमची अशी साथ कायम असू द्या. त्याबद्दल छोटंसं सेलिब्रेशन पण मी करणार आहे, ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट करत जावा, तुमच्या लाईक आणि कमेंट खूप महत्त्वाचे आहेत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.